नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपला हा 20 गुंठ्यामध्ये 400 झाडं आहेत तैवान पिंकचे आणि त्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून कांदा केलेला आहे. आपली झाडाची लागवड ही 10 बाय 4वर आहे मित्रांनो. तर 20 गुंठ्यामध्ये आपले 400 झाडं बसलेले आहेत आणि मध्ये 10 फूट अंतर सुटल्यामुळं आपण 3 वेळेस कांद्याचं पीक घेतलेलं आहे. आता ही कांद्याचं तिसरं पीक आहे आपलं आणि आपण पाहू शकता आपण दुसराही तोडा केलेला आहे. आपण शेंडा फोडणी केली आणि त्या ठिकाणी कळ्या लागलेले आहेत, पेरूसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, आणि खालच्या साईडला जे पहिला बहार आलता त्या बहाराचा आपण फोम घातलेला आहे, पाहू शकता आपण. जवळजवळ 3-3.5 हजार फोम आपण 4000च्या आसपास फोम घातलेला आहे मित्रांनो. पेरूची साईज आता जवळजवळ 150-200 ग्रामच्या आसपास आहे आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून गावरान कांद्याची लागवड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता लागवडी एकदम अत्यंत सुंदर पद्धतीने आमच्या मालकीनबाई आणि आमच्या सुनबाई यांनी केलेली आहे. एकदम छान पद्धतीत कांदा लागवड आहे. बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं आंतरपीक आता घेऊ नका, पण बऱ्याच ठिकाणी मी पाहतो जवळजवळ एका एकरात 10 ते 15 पिकं माणूस घेतोय भाजीपाल्याची. मग आपण घेतलं म्हणून काय झालं मित्रांनो, म्हणून मी मुद्दाम म्हणून कांदा लागवड केलेली आहे पेरूमध्ये. आता यानंतर मी शक्यतो आंतरपीक घेणार नाही पेरूमध्ये, आणि घेतलंच तर फक्त दोन्ही पेरूच्या मधोमध एक ठिबक ड्रीप टाकणार आणि त्याच्यावर मिरची घेणार मित्रांनो, जर घेतलं तर. बाकी कांदा नाही घेऊ शकत आता मी, कारण आता झाडं मोठं झाले त्याच्यामुळं आंतरपीक म्हणून आता कांदा मी घेणार नाही मित्रांनो. आणि पेरूला दुसराही बहार लागला आहे मित्रांनो, कारण वरच्या टप्प्यात ज्यावेळेस खोडणी केली आम्ही शेंड्याची त्यावेळेस तिथं फुटे फुटले आणि तिथं कळ्याही निघलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तैवान पिंक पेरू आणि कांदा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा मला मित्रांनो. आणि जर कोणाला लावायचं असेल तर बिनधास्त तुम्ही कांदा पेरूची लागवड करू शकता. आत्ता 50, 55 ते 58 रुपये किलोपर्यंत बाजार आहेत पेरूचे. आणि आपला पहिलाच तोडा निघणार अजून एक महिन्याने, तोपर्यंत रेट हा 70 रुपयावर जाईल मित्रांनो, 65 ते 70. आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.